विधानसभेत शेतकऱ्यांचे प्रश्न नेहमी उपस्थित केले जातात, पण त्यावर कुठल्याही प्रकारचा ठोस उपाय आजपर्यंत कोणत्याही सत्ताधाऱ्यांनी काढलेला नाही. या पाठीमागं महत्त्वाची कारणं कोणती आहेत आणि शेतकऱ्यांच्या संघर्षाचे खरे वास्तव मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. या पाठीमागं महत्त्वाचे कारण म्हणजे शेतकऱ्यांमध्ये एकजूट नसणे. राजकीय, धार्मिक, उद्योग या सर्व क्षेत्रामध्ये एक मजबूत संघटन आहे, जे त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वेळोवेळी एकत्र येऊन न्याय मिळवून घेतं. परंतु शेतकऱ्यांकडे असं एकही संघटन नाही जे पूर्ण राज्यभर किंवा देशभर एकाच वेळी एकत्र येऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून घेईल. शेतकऱ्यांकडे एक मजबूत संघटन असायला हवं, जे कुठल्याही पक्षाला बांधील नसावं, कारण सत्तेत कोणीही असो, शेतकरी सरकारवर निर्भीडपणे दबाव टाकून आपले प्रश्न सोडून घेईल. शेतकरी वेळोवेळी न्यूज पोर्टलद्वारे किंवा मुलाखतीद्वारे त्यांचे प्रश्न मांडत असतो, पण त्या प्रश्नांकडे कोणी लक्ष देत नाही. ते प्रश्न त्यांच्या दुःखातून, कष्टातून आलेले असतात, पण सरकार त्याकडे लक्ष देत नाही. या पाठीमागे महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारची शेतकऱ्यांचे प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याची इच्छाशक्ती नसते. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या डिबेटला महत्त्व प्राप्त होत नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रश्नाला सरकार महत्त्व देणार नाही. कारण शेतकरी संघटित नसल्यामुळे सरकार आणि शेतकरी यांच्यात समन्वय साधला जात नाही. ज्याप्रमाणे डॉक्टर, वकील, व्यापारी, उद्योग क्षेत्र असेल किंवा विविध विभागातील नोकरदार वर्ग असतील, यांच्या सर्वांचे एक मजबूत संघटन आहे आणि त्या संघटनांच्या जोरावरती यांच्यावर जर काही अन्याय झाला तर ही लोक एकाच वेळी संपावर जातात आणि न्याय मिळवून घेतात. परंतु शेतकऱ्यांकडे असं एकही संघटन नाही जे एकाच वेळी पूर्ण राज्यव्यापी किंवा देशव्यापी आंदोलन करेल आणि सर्व शेतकऱ्यांना एकत्र बांधून ठेवून शेतकऱ्यांचे प्रश्न एकाच वेळी सोडून घेईल. शेतकऱ्यांनी स्थानिक लेवलवर कितीही आंदोलन उपोषणं केले तरीही फरक पडत नाही, कारण ही आंदोलनं उपोषणं राज्यव्यापी होत नाही आणि स्थानिक लेवलवरची ही आंदोलन उपोषणं सरकारला सहज मोडून टाकता येतात. म्हणून राज्यभर किंवा देशभर जर एक मजबूत संघटन असेल तर त्या संघटनांच्या जोरावरती शेतकरी त्यांचे प्रश्न नक्कीच सोडून घेऊ शकतो. शेतकरी जर एकत्र आला तरच सरकारवरती प्रभाव टाकू शकतो. किमतीचे ठराव असतील, कर्ज सुविधा असतील किंवा विमा योजना असतील किंवा विविध क्षेत्रातील कृषी संबंधी ज्या पण योजना असतील, त्या सर्व योजना जर प्रभावीपणे राबवून घ्यायच्या असतील तर सरकारवर दबाव टाकण्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एक संघटन करणं महत्त्वाचं आहे.